माझ्याबरोबर आता कसब्याचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार रवींद्र धंगेकर आहेत. मतदानाचा हक्क बजावून आता बाहेर पडलेत, सहकुटुंब मतदान केलेलं आहे, त्यांच्याशी थोडंसं बोलणार आहोत. दादा, मतदान केलंय, काय सांगाल, काय भावना आहेत एकंदरीत?
लोकशाहीचा आज दिवस आहे, लोकशाहीचा विजय होणार आहे आणि लोकशाहीच्या बाजूने रस्त्यावरून लढणारा कार्यकर्ता म्हणून माझी नोंद गेली तीस वर्ष पुणेकरांनी घेतलेली आहे. जरी devendrafadnavis म्हटले असतील रवी धंगेकर हा नाटकी आहे, तर हे नाटक माझ्या समाजासाठी, माझ्या युवकांसाठी, माझ्या बेरोजगारांसाठी, माझ्या संस्कृतीसाठी, माझ्या माझ्या कुटुंबासाठी आणि एक कुटुंब म्हणून मी आज पस्तीस वर्ष या परिसरात काम करतोय, तर ह्याचा तो त्याच्यासाठी मला कायम नाटक करावं लागेल, कारण माझी पुन्हा सुरक्षित राहिले पाहिजे, माझी संस्कृती सुरक्षित राहिली पाहिजे, छत्रपतींचं पूर्ण सुरक्षित राहिले पाहिजे. मी त्यांचा एक सेवक आहे आणि हे सगळं मतदारसंघ हा आमचा परिवार आहे आणि त्यामुळे माझी ही नाटकं मला करावी लागतील. ती नाटकं असतील तर हा लोकशाहीचा विजय राहील.
मतदानाची टक्केवारी कुठेतरी दरवर्षी घसरताना पाहायला मिळते, मतदारांना काय आव्हान?
यंदा यंदा मतदार मतदारांनी मतदानाला यावं आणि हा लोकशाहीचा विजय राहील आणि लोकसभा विधानसभेमध्ये रवी धंगेकर पुन्हा एकदा जातील.
नक्कीच आपण बघतोय की अतिशय उत्साहाचं वातावरण आहे सगळ्या उमेदवारांमध्ये सुद्धा आणि मतदारांमध्ये सुद्धा. विजयाची खात्री बाळगताना सगळेच उमेदवार आता पाहायला मिळतात. मात्र खरं तर विजय कुणाला मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि तेवीस नोव्हेंबरला म्हणजेच मतदानाच्या निकालाच्या दिवशी कसब्याचा आमदार नेमकं कोण होणार हे पाहायला हे पाहणं आपल्याला महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन हर्षद सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.